जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथून गर्भवती महिलेला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात घेऊन जात असताना 108 रुग्णवाहिकेवरील चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या घरात घुसल्याने मोठा अपघात झाला असून, या अपघातात रुग्णवाहिकेत असलेली गर्भवती महिला बालमबाल बचावली असल्याची माहिती समोर आली आहे. रुग्णांचे प्राण वाचवणारे वाहनच रुग्णांच्या जीवावर बीतल्याची घटना घडली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास विसरवाडी येथील 108 रुग्णवाहिका एका गर्भवती महिलेला घेऊन उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात जात असताना अचानक 108 रुग्णवाहिकेत बिघाड झाल्याने रुग्णवाहिकेवरील पायलट याचा ताबा सुटला होता. यात खांडबारा ते नंदुरबार दरम्यान रस्त्यालगत असलेल्या भादवड गावातील एका घरात ही रुग्णवाहिका धडकल्याने हा भीषण अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच गर्भवती महिलेला खांडबारा येथील रुग्णवाहिकेद्वारे नंदुरबार जिल्हा रुग्णालयात नेण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात 108 रुग्णवाहिकाची दयनीय अवस्था झाली असून भग्न अवस्थेतील रुग्णवाहिकामुळे नागरिकांच्या जीव टांगणीला आहे. तसेच रुग्णवाहिकेचे देखभाल दुरुस्ती वेळेवर होत नसल्याने चालकांचा जीव देखील धोक्यात आहे. सदर रुग्णवाहिकाच्या देखभाल दुरुस्तीची मागणी करून सुद्धा या गंभीर समस्येकडे लक्ष दिले गेले नसल्याचे रुग्णालय प्रशासनाकडून सांगितले जात आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.